काय करू नको बाई.
आजची आरती गाव कमिटी मंगळापूरचे अध्यक्ष विजय मानसिंगराव घोरपडे यांच्या हस्ते संपन्न होत आहे. आजपासून शर्यत अड्डा या यूट्यूब चॅनलवर आपले इथून पुढचे सर्व कार्यक्रम लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे. आजपासून जे होणारे कार्यक्रम आहेत ते शर्यत अड्डा या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे. मा शोक दुःख निवारणी, हे सर्व मंगल तारिणी, हे चंद्रमुंड विदारणी, तू शुभ न शुभ संधारणी, हे महेश दानव मर्दिनी, काली हे तू कृपालिनी, हे मातु सृष्टी सुजन करे, तू दानव का दहन करे, दुर्गा तुई लक्ष्मी तुई, तुई सरस्वती का स्वरूप है, कण कण में तू ही समाई है, तू छाव है तू धूप है, हे चिंता कुर्मी नमस्तुते, हे ज्वाला देवी नमस्तुते, चामुंडा देवी नमस्तुते, माँ शेरावाली नमस्तुते, कामाख्या देवी नमस्तुते, मीनाक्षी देवी नमस्तुते, हे सर्व शक्ती नमस्तुते, तू योग भक्ती नमस्तुते, नमस्तुते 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 नमस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. सुख करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट सेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, रुंजुन तेनु पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पनिवर बंदना, सरळ सोंड वक्र तोंड स्त्री नयना, दास रामाचा वाटपावे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट बारी तुझविन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वर दे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साई वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वर दे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वर दे तारक संजीवनी. जय देवी जय देव. लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विसे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित अळअळ जे उठले, ते तो असुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघांबर पनिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुलक तिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखमाई दिश दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी, देव सुरवर नितयेती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू हार त्या कुरवंड्या येती, चंद्रभागे मध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागे मध्ये स्नाने जे करती, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे अळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जीवलगा.
व जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राना. नेती नेती शब्द न ए अनुमना, सुरवर मुनी जन योगी सम्मादेन ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओ वाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. सबाय बंकरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसे कळेल ही मात. पराई परतली कैसा तू येत, जन्म मरणाचा पुरलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओ वाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा टाकीला, सद्भावे साष्टांगी प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओ वाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मी तूपणाची झाली बोळबन, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओ वाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनु वेधला माझा. आरती ज्ञान राजा. लोपल ज्ञान जगी हित नेती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेवील ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनु वेधला माझा. आरती ज्ञान राजा. प्रगट गृह बोले विश्व भ्रमची केले, राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनु वेधला माझा. आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा. आरती तुकारामा.
राघव सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे अभंग उदकी रक्षिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा आरती तुकारामा. तुकीत तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा आरती तुकारामा. अंबे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती. ओ मैया हम सब उतारे तेरी आरती. ओ मैया हम सब उतारे तेरी आरती. तेरे जगत के भक्त जनों में भीड़ लगी है भारी, दानव दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी. तेरे जगत के भक्त जनों में भीड़ लगी है भारी, दानव दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी. माता सौ सिंहों से बलशाही, हे सतभुजाओं वाली, सतियों के सत को सवारती. हो मैया हम सब उतारे तेरी, हो मैया हम सब उतारे तेरी आरती. माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता, पूत कपूत सुने पर ना माता तुम्ही को माता. माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता, पूत कपूत सुने पर ना माता तुम्ही को माता. सब पे करुणा बरसाने वाली, अमृत बरसाने वाली, सतियों के सत को सवारती. ओ मैया हम सब उतारे तेरी आरती. नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना, हम तो मांगे माँ तेरे मन में एक छोटा सा कोना. नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना, हम तो मांगे माँ तेरे मन में एक छोटा सा कोना. सबकी बिगड़ी बनाने वाली, लाज बचाने वाली, दुखियों के दुखड़े निवारती. ओ मैया हम सब उतारे तेरी आरती.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगिन आनंद पूजिन, भावे व वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना मा प्रकृति स्वभाव करोमि यद्यं सकल परस्मै नारायणामि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. दुर्गा माता की जय, संतोषी माता की जय, काली माता की जय. या ठिकाणी आजच्या आरतीच्या लकी ड्रॉची सोडत होत आहे, तरी गावातील सर्व महिलांनी स्टेज समोर हजर राहायचं आहे.
हॅलो हॅलो. सर्व ग्रामस्थांना एक नम्र विनंती आहे, आज ठीक 9 वाजता शिवव्याख्याते सुदर्शन शिंदे यांचे ठीक 9 वाजता व्याख्यान होणार आहे. तरी गावातील सर्व ग्रामस्थांनी स्टेज समोर 9 वाजता उपस्थित राहायचं आहे. कार्यक्रम हा 9 वाजता बरोबर आपल्याला चालू करायचा आहे. तरी गावातील सर्व ग्रामस्थांनी मंडळाला सहकार्य करायचं आहे. महाराष्ट्रातील नामवंत व्याख्याते श्री सुदर्शन शिंदे यांचे व्याख्यान हे ठीक 9 वाजता चालू होणार आहे. तरी गावातील सर्व ग्रामस्थांनी लवकरात लवकर जेवण करून स्टेज समोर 9 वाजता उपस्थित राहायचं आहे. बरोबर 9ला कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. तरी गावातील सर्व ग्रामस्थांनी 9 वाजता उपस्थित राहून सहकार्य करायचं आहे. आजपासून देवीच्या महाआरतीपासून सर्व मंडळाचे कार्यक्रम हे शर्यत अड्डा या यूट्यूब चॅनलवरती प्रसिद्ध होणार आहेत. याची गावातील सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यायची आहे व कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. आजपासून शर्यत अड्डा या यूट्यूब चॅनलवरती सर्व कार्यक्रम प्रदर्शित होणार आहे. याची सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यायची आहे व मंडळाला सहकार्य करायचं आहे. मंडळाच्या ग्रुपवरती व मंगळापूर हा व्हॉट्सअप ग्रुपवरती दोन्ही ग्रुपवरती चॅनलची लिंक पाठवण्यात आलेली आहे. त्या लिंकद्वारे आपण सर्व कार्यक्रम पाहू शकता. सर्व ग्रामस्थांनी 9 वाजता बरोबर स्टेज समोर उपस्थित राहायचं आहे. सुदर्शन शिंदे व्याख्याते मंगळापूरमध्ये दाखल झालेले आहेत. बरोबर 9 वाजता कार्यक्रम चालू करायचाच आहे व मंडळाला सर्व ग्रामस्थांनी कृपा करून सहकार्य करायचं आहे.